आनंद झाला, खूप आनंदाची गोष्ट आहे. लोकांनी मी केलेल्या कामावर मी ठेवलेला जनसंपर्क, विरोधकांनी जरी टीका केली असली तरी सुद्धा लोकांनी माझं काम, संपर्क बघितला आणि त्यामुळं एवढ्या मोठ्या मताधिक्यानं मला लोकांनी विजयी केलं. त्याबद्दल वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्यातील समस्त जनतेचे मी मनपूर्वक खूप खूप आभार मानतो. आणि ज्या विश्वासानं पुन्हा एकदा चौथ्यांदा तुम्ही मला विजयी केलं, निश्चितपणानं या मतदारसंघातले असणारे प्रश्न, जे काही प्रश्न शिल्लक आहेत ते प्रश्न भविष्यामध्ये शंभर टक्के मार्गी लावण्याचा प्रयत्न, किंबहुना ते मार्गी लावले जातील, हा विश्वास या विजयाच्या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा समस्त जनतेला मनापासून मी धन्यवाद देतो.
आबा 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 जे मताधिक्य मिळालं त्याबाबत आपण समाधानी आहात?
समाधानी निश्चितपणाने. मुळामध्ये महायुतीचा उमेदवार आहे. तिन्ही पक्षातील कार्यकर्त्यांनी माझं मनापासून काम केलं. तिन्ही म्हणजे भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपब्लिकन पार्टी, मग ते आठवले गट असेल, जोगेंद्र कवाडे गट असेल आणि इतर मित्रपक्ष, या सगळ्या कार्यकर्त्यांनी माझं चांगलं काम केलं म्हणून एवढा विजय मिळू शकला.
आबा, राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पहिलीच निवडणूक होती, कसं पाहता या निवडणुकीत?
निश्चितपणानं मलाही असं वाटत होतं की बाबा पक्ष आता फुटलेला आहे, या परिस्थितीमध्ये लोकांच्या मनामध्ये काय आहे, परंतु अखेर लोकांनी कौल मलाच दिला.
आबा तुम
आबा कॅबिनेट, आबा कॅबिनेट मिळणार?
नाही ते मी सांगू शकतो, ते काही माझ्या अखत्यारीतला विषय
आबा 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 खंडाळा तालुक्यामध्ये तुम्हाला मताधिक्य कमी झाले आणि तुमच्या विरोधात ऐंशी हजार मतं पडली, याबद्दल काय सांगाल?
नाही. ऐंशी हजार गेल्या वेळेला ब्याऐंशी हजार होती, त्याच्यापेक्षा या वेळेला एकोणऐंशी हजारच मिळाली, तीन हजार मतं कमीच झाली आणि माझी एक एकतीची एक एकोणचाळीस झाली, त्यामुळं माझी मतं वाढली.
एवढे मी एवढं काम केलं म्हटल्यानंतर एवढी मतं विरोधाचं कारण काय?
अरे बाबा, गेल्या वेळेला एक लाख एकतीस हजार मतं मिळून चव्वेचाळीस हजाराच्या फरकानं आलो. काम चांगलं केल्यामुळं एक लाख एकोणचाळीस हजारापेक्षा अधिक मतं मिळून आज एकसष्ट साडे एकसष्ट हजारांनी निवडून आलो. त्या कामाची पोचपावतीच म्हणायची नाही, याच्यापेक्षा दुसरं काय.
पायाला भिंगारी लावून फिरतो, थांबत नाही रस चाटतो. गावाचे रचून डोंगरा फाट हाताने मानानं साठाचतो. पायाला भिंगारी लावून फिरतो, थांबत नाही रस चाटतो. गावाचे रचून डोंगरा फाट हाताने मानानं साठाचतो. देतो काढून तो हात, बालाजी करीत पाठ. आमचा जीवन आमचं काळीज एकाचा मकरंद आबा. खरबलचे तर करण काबीज आमचा जीवन आमचं काळीज एकाचा मकरंद आबा. खरबलचे तर करण काबीज स्वाहित मकरंद आबा.
चला तर हातवर करायचं आबांसाठी. जेवढे साऊंड समोर नाचतात हातवर करायचं आपले लाडके आमदार आबांसाठी आणि वडील.
जननायक माननीय श्री
साऊंडच्या गाडीसमोर जेवढ्या गाड्या लावलेल्या आहेत तेवढ्या काढून घ्यायच्या आहेत, मिरवणूक चालू होते. जेवढ्या साऊंडच्या गाडीसमोर गाड्या लावलेल्या आहेत तेवढ्या काढून घ्यायच्या आहेत. ट्रॅक्टर ड्रायव्हर कुठे असतील त्यांनी पुढे यायचंय, ट्रॅक्टर पुढे घ्यायचा आहे.
मला काय परवा कशाची भीती, मी सरदार माझे तुम्ही सोबती.
S R S R.